नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दशांश आणि व्यवहारी अपूर्णांक याच्यावर आधारित जे उदाहरणं आहेत ती कशा पद्धतीने आपण सोडवू शकतो हे बघणार आहोत. बघा, इथे एक उदाहरण दिलंय, पंधरा छेद एक हजार म्हणजेच दशांश अपूर्णांकामध्ये किती येणार. ठीक आहे, आता बघा पंधरा छेद एक हजार याचं दशांशामध्ये रूपांतर करण्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. पंधरा जसेच्या तसे छेदामध्ये जो एक हजार आहे त्याचे शून्य मोजायचे, एक दोन तीन आणि बस ह्या संख्येला मोजून दशांश ठेवून द्यायचा. बघा पंधराला एक दोन आणि इथं तिसरी संख्या नसल्यामुळे शून्य द्यायचा आणि दशांश चिन्ह आणि शून्य. बघा शून्य पूर्णांक शून्य एक पाच म्हणजे खाली छेदात जर तीन शून्य असतील तर इथं तीन संख्या आल्या पाहिजे दशांश अपूर्णांकानंतर, एक दोन आणि तीन. आता दोन अंकी संख्या असल्यामुळे शून्य देऊ शकतो आपण, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, तर आपलं उत्तर आलं शून्य पूर्णांक शून्य एक पाच म्हणजे ऑप्शन बी हे आपलं इथे उत्तर आहे. इतक्या सोप्या पद्धतीने आपण याचं उत्तर काढू शकतो. बघा पुढेही दिलेले आहे सोळा छेद दहा हजार, सोळा छेद दहा हजार दिले. ही संख्या दशमानान है ना. आता बघा ही संख्या दशमान पद्धतीने कशी लिहिणार, प्रश्न तोच आहे, फक्त तिथे होतं दशांश अपूर्णांकात किती आणि इथे काय आलेलं आहे दशमान पद्धतीने कशी लिहिणार, म्हणजे पूर्णविराम किंवा त्याच्यामध्ये आपण काय म्हणतो की दशांश कुठे येईल. तर बघा सोळा छेद दहा हजार ही संख्या आहे. ठीक आहे, सोळा छेद दहा हजार याला काय सोळा जशीच्या तसे शून्य मोजा, खालचे छेदातले एक दोन तीन चार, चार शून्य आहे, चार संख्या सोडून दशांश द्यायचा आहे, एक दोन, आता इथं दोनच संख्या आहे, मग तिसरा शून्य द्यायचा, चौथा शून्य द्यायचा. बघा एक दोन तीन चार शून्य आहे, एक दोन तीन चार संख्या झाल्या, इथं दशांश आणि ही हे झालं आपलं उत्तर म्हणजे शून्य पूर्णांक शून्य शून्य एक सहा ही संख्या जिथे असेल ते आपलं उत्तर आहे. तर बघा पर्याय क्रमांक सी हे आपलं इथे उत्तर आहे. आलं लक्षात? इतक्या सोप्या पद्धतीने आपण याला सोडवू शकतो. चला पुढचं उदाहरण बघूया. शून्य पूर्णांक शून्य सात दोन पाच या संख्येला सोप्या अंश रूपात लिहिण्यास प्राप्त होईल. आता बघा सोप्या अंश रूपात लिहिण्यास प्राप्त होईल. म्हणजे आता बघा तोच आहे, याला दशांश अपूर्णांकामध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं आहे आणि फक्त काय शब्दच बदललेले, बाकी काही नाही. सोप्या दशांश अंश रूपात लिहिण्यासाठी कसं, म्हणजे आपण पहिले दशांशामध्ये कन्व्हर्ट केलं होतं, आता याला त्याच्या उलट करायचं. म्हणजे हा नंबर आहे शून्य दशांश शून्य सात दोन पाच, याला अपूर्णांकामध्ये आपल्याला लिहायचं आहे. तर बघा मी काय करणार, सात दोन पाच ही संख्या लिहून घेणार. ठीक आहे, मग याच्यानंतर इथं दशांशानंतर किती संख्या आहेत ते मोजणार, एक दोन तीन आणि चार संख्या आहेत. मग मी काय करणार, एक लिहिणार आणि त्याच्यावर चार शून्य देऊन टाकणार. ठीक आहे, हे लक्षात आलं सर्वांना. म्हणजे बघा सातशे पंचवीस छेदात दहा हजार, काय केलं मी, दशांश अपूर्णांकानंतर किती संख्या आहेत तितके शून्य मी छेदामध्ये दिलेले आहेत. एक दोन तीन चार, चार संख्येच्या जागी मी चार शून्य दिलेले आहे. मग काय करणार, ह्या दोन्ही संख्येला कुठल्या एका नंबरने भाग जातो, तर पंचवीसने भाग जातो. बघा पंचवीसने भाग जातो. आता पंचवीसने जर सातशे पंचवीसला भागायचं तर इथं भागाकार करून दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, इथे बघा हा भागाकार पंचवीसने पंचवीसने सातशे पंचवीसला भागायचं. मग पंचवीस त्रिक पंच्याहत्तर होतं, नाही चालणार, पंचवीस दुने पन्नास. मी इथं पंचवीस दुने पन्नास घेणार, दोन जसेच्या तसे, सात मधून पाच गेले दोन, हा पाच. आता पंचवीस नम दोनशे पंचवीस. ठीक आहे, हे आलं आपलं शून्य शून्य. म्हणजे मी डायरेक्ट पंचवीसने भाग दिला आणि खाली पंचवीस चोक शंभर आणि उरलेले दोन शून्य. ठीक आहे, पंचवीस चोक शंभर आणि हे उरलेले दोन शून्य जसेच्या तसे. म्हणजे आपलं उत्तर काय आलं, एकोणतीस छेद चारशे. मग जिथं एकोणतीस छेद चारशे तो आपलं उत्तर, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे या ठिकाणी. बघा इतकं साधं आणि सरळ सोपं आहे, समजलं का? चला पुढचं घेऊया. तेवीस छेद एक हजार या संख्येचे दशांश रूप कोणते? आता ह्या संख्येला दशांश रूप कोणते आहे, म्हणजे पहिला जो प्र-, प्रश्न घेतला होता त्याच पद्धतीचा आहे. बघा तेवीस छेद एक हजार, ठीक आहे.
तर आपण काय करणार, तेवीस जसेच्या तसे लिहून घेणार आणि हजारचे शून्य मोजणार, एक दोन तीन छेदातले, तर एक दोन आणि तिसरा नंबर नाही म्हणून शून्य ठेवणार, पॉईंट आणि हा शून्य, म्हणजे ज्या ठिकाणी शून्य पॉईंट शून्य दोन तीन हे आहे ते आपलं उत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक सी हे आपलं या ठिकाणी उत्तर झालेलं आहे. पुढचं बघूया आणि शेवटचं एक उदाहरण बघा. या ठिकाणी दिलंय तुम्हाला शून्य पॉईंट शून्य चार या संख्येला व्यवहारी अपूर्णांकात कसे लिहाल. ठीक आहे, याचं उत्तर तुम्ही मला लवकर कमेंटमध्ये क-, टाकायचं आहे आणि मीही सांगतो याचं उत्तर खूप सोपं आहे. तर बघा, व्यवहारी अपूर्णांकामध्ये याला लिहिताना याला मी तुम्हाला सांगितलं होतं चार अंशात जसेच्या तसे लिहायचे आणि दशांशानंतर किती संख्या आहेत ते मोजायचं, एक आणि दोन, दोन संख्या आहेत तर मी दोन शून्य देणार एकच्या वरती, म्हणजे चार छेद शंभर. ठीक आहे, हे जर असेल तर डायरेक्ट हे उत्तर होईल किंवा असंही होऊ शकतं चार एक चार आणि चार पंचवीस शंभर होतं, है ना. ठीक आहे, इथे हा जो शंभर आहे चार एक चार आणि चार पंचवीस, चार दोन्ही आठ आणि चार पंचे वीस, म्हणजे एक छेद पंचवीस हे सुद्धा या ठिकाणी उत्तर तुमचं येत आहे. ठीक आहे, तर शून्य पॉईंट शून्य चार म्हणजे एक छेद पंचवीस हेही तुमच्या लक्षात येईल आणि चार छेद शंभर तुम्हाला जे दोन्हीपैकी वाटतंय ते तुमचं उत्तर या ठिकाणी आहे.